वेगवेगळ्या मसाल्याचे पदार्थ आपण मोठ्या चवीने खातो, मात्र हेच मसाले आपल्यासाठी जीवघेणे देखील ठरू शकतात. सध्या भारतातील मसाले निर्मिती करणाऱ्या दोन कंपन्यांच्या काही उत्पादनांवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कारण हाँगकाँग आणि सिंगापूरच्या सरकारने यातील एका कंपनीच्या तीन आणि दुसऱ्या कंपनीच्या एका मसाल्याची विक्री थांबवली आहे. तसेच येथील नागरिकांसाठी या सरकारने काही सूचना देखील जारी केल्या आहेत. हाँगकाँग आणि सिंगापूर सरकारच्या या निर्णयाचं नेमकं कारण काय असेल, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हाँगकाँग आणि सिंगापूर सरकारने भारतातील मसाले निर्मिती करणाऱ्या दोन कंपन्यांच्या उत्पादनाची विक्री थांबवली आहे. लोकांनी हे मसाले वापरू नयेत असं देखील सरकारने म्हटलंय. तेथील खाद्य संरक्षण मंडळाच्या म्हणण्यानुसार या दोनपैकी एका कंपनीच्या तीन आणि दुसऱ्या कंपनीच्या एका मसाल्यात इथिलीन ऑक्साईड नावाचा घटक प्रमाणापेक्षा अधिक आहे. या घटकामुळे कर्करोग होण्याचा धोका असतो. International agency for research on कॅन्सरने ethylene oxide या घटकाला कर्करोगास कारणीभूत ठरणाऱ्या समूह ए कार्सिनोजेन यामध्ये वर्गीकृत केलंय. हाँगकाँगचे खाद्य सुरक्षा मंडळ सेंटर फॉर फूड सेफ्टीच्या सी एफ एस म्हणण्यानुसार करी पावडर, सांबार मसाला आणि curry powder, mix masala powder, fish curry मसाले यांची विक्री थांबवण्यात आली आहे. या मसाल्यात कीटकनाशक इथिलीन ऑक्साईड आढळले आहेत. सेंटर फॉर फूड सेफ्टीनुसार त्यांनी या कंपन्यांच्या वेगवेगळ्या मसाल्याची नियमित चाचणी केली आहे. त्यासाठी हाँगकाँगमधील तीन दुकानदाराकडून या मसाल्याचे नमुने घेण्यात आलेत. याच नमुन्यात कीटकनाशक इथिलीन ऑक्साईड असल्याचं आढळून आलंय. त्यानंतर सेंटर ऑफ फूड सेफ्टीने विक्रेत्यांना या मसाल्याची विक्री थांबवण्याचा आदेश दिलाय. एकीकडे हाँगकाँगमध्ये तीन मसाल्यांवर कारवाई करण्यात आली आहे, तर दुसरीकडे सिंगापूरमध्येही दुसऱ्या एका मसाल्याची विक्री थांबवण्याचा आदेश देण्यात आलाय. सिंगापूरचा खाद्य सुरक्षा एस एफ ए प्राधिकरणाने या उत्पादनात इथिलीन ऑक्साईडचे प्रमाण निश्चित प्रमाणापेक्षा अधिक असल्याचं म्हटलंय. एस एफच्या म्हणण्यानुसार इथिलीन ऑक्साईडचे प्रमाण कमी असल्याचं पदार्थांचं सेवन केल्यावर शरीराला प्रतिकूल परिणाम होत नाही, पण या घटकाचा समावेश असल्याने पदार्थांचं बराच काळापासून सेवन केल्यास त्याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लोकांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे असं सांगितलं जात आहे. Bureau report, Saprem Marathi.